खरीप हंगामातील शेती पिकाच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या व ओला दुष्काळ जाहीर करा या मागणीसाठी काँग्रेसचा धडकला अर्धापूर तहसीलवर मोर्चा. ओला दुष्काळ जाहीर करा अन्यथा खुर्च्या खाली करा घोषणाबाजी देत दिला इशारा. नांदेडच्या अर्धापूर तालुक्यात मे महिन्यात वादळी वाऱ्यामुळे केळी पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शासनाने अनेक गावात शेतकऱ्यांना काही प्रमाणात नुकसान भरपाई म्हणून अनुदानही मंजूर केले. यात मदत करताना शेतकऱ्यांचे काही क्षेत्रही शिल्लक राहिले आहेत. तसेच शेतकऱ्यांनी केळीचे नुकसान झाले म्हणून केळीचे पीक काढून सोयाबीनची पेरणी केली, पण प्रशासनाकडून काही तांत्रिक बाबी पुढे ढकलून सरकारने सदरील शेतकऱ्यांची नावे टाळली आहेत. पुन्हा जून ते सप्टेंबर दरम्यान झालेल्या अतिवृष्टी पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी यासह अनेक खरीप पिके पूर्णतः नष्ट झाले आहेत. अशा स्थितीत या सर्व शेतकऱ्यांची नावे न वगळता सरसकट मदत जाहीर करावी. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या धर्तीवर सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली त्याप्रमाणे द्यावी. तसेच शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यात यावा. नुकसानीची दोन हेक्टरची असलेली मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत करण्यात यावी. या सर्व मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्यात, अन्यथा शेतकऱ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही काँग्रेसच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे.
ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना मदत, कर्जमाफी सरसकट, कर्जमाफी सरसकट. काँग्रेस पक्षात.
या अर्धापूर तालुक्यात अतिवृष्टीमुळं शेतकऱ्याचं पूर्णपणे कंबरडं मोडलेलं आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि या अनुषंगानं आमच्या शेतकऱ्याच्या संदर्भात प्रमुख मागण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून काही मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा ही एक मागणी आहे. त्याचबरोबर अनुदान जे कोल्हापूर आणि सांगली मिरजच्या धर्तीवर एन डी आर एफ निकाशाच्या ज्याप्रमाणे गेल्या वेळेस चार पट अनुदान मो चार पटीनं त्या ठिकाणी मोबदला शेतकऱ्याला दिला होता, तसाच मोबदला आपल्या अर्धापूर किंवा या नांदेड जिल्ह्यात सुद्धा देण्यात यावा ही एक मागणी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या केळी बागायतदार होते, म्हणजे वाऱ्या वादळी वाऱ्यामुळे ज्या केळी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्यांच्या बागा आपण बघितलं असेल गेल्या उन्हाळ्यात उद्ध्वस्त झाल्या होत्या, त्या केळी बागायतदारांना या आजच्या अनुदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या शासनाने केलेलं आहे. जवळपास पाच हजार शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार आहेत. मुळात ते एक तर अनुदानाची रक्कम सुद्धा खूप कमी केली आहे, म्हणजे पंच्याऐंशी रुपये गुंठा अशी लाज वाटेल अशी मदत शासनाने केलेली आणि त्याच्यात देखील खर्च वाचवण्यासाठी शेतकऱ्याला त्या ठिकाणी कमी करण्याचा एक घातक प्रयत्न या माध्यमातून चाललेला आहे. या मा-, मागण्यासंदर्भात आम्ही निवेदन दिलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या अर्धापूर तालुक्यातून जो शक्तीपीठ महामार्ग जातोय त्याच्यामध्ये जवळपास सहा सात गावामधून तो महामार्ग जातोय. कुठलीही मागणी नसताना फक्त आणि फक्त शासनाला मलिदा खाण्यासाठी हा महामार्ग केलाय. त्याच्या जवळपास पंच्याऐंशी हजार ते नव्वद हजार कोटी खर्च करणार आहेत. आमची शासनाला एवढंच सांगणं आहे की ज्या महामार्गाची मागणीच नाही तो करण्यापेक्षा इथं शेतकरी मरायला या ठिकाणी टेकलाय. कालच धामदरी येथे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली नापिकीला आणि या सगळ्या गोष्टीला कंटाळून. तर अशा शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखायच्या असतील तर ही मदत कोणताही महामार्ग न करता ही सगळी मदत शासनाने शेतकऱ्यांच्या मदतीसाठी द्यावी, सरसकट कर्जमाफी करावी. या सगळ्या मागण्याच्या संदर्भात आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलं.
नदीकाठच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अ, नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आहे.
नदीकाठचे जे काही शेतकरी आहेत, आम्ही बघतो गेल्या कित्येक वर्षापासून पाऊस झाल्याच्या नंतर नदीकाठचे जे शेतकरी आहेत त्यांच्या पावसामुळं न-, पाण्यामुळं जमीन पूर्णपणे खरडून खरडल्या जाते, खरडून ती माती त्या ठिकाणी वाहून जाते आणि दरवर्षी त्या शेतकऱ्याचं नुकसान होते. मी स्वतः कितीतरी वर्षापासून बघतो, पावसाळा झाला, पूर येते, नेते मंडळी येतात, तिथं बघल्या जाते, लोकांची मागणी येते की साहेब याचं खोलीकरण करा, याचं रुंदीकरण करा, हो हो म्हणल्या जातं, पण दरच पुढच्या वर्षीच त्या नेत्याला त्या किंवा अधिकाऱ्याला त्या निमित्तानं जाग येते. पुढच्या वर्षीच बघायला आल्यावर तोच विषय परत परत येतो आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याचं दरवर्षी नुकसान होऊन, होऊन जात आहे. पण आम्हाला तहसीलदार साहेबांनी एक पॉझिटिव्ह गोष्ट सांगितली की स्वतः एस डी एम साहेब म्हणजे उपविभागीय अधिकारी साहेब याच्यात स्वतः पाठपुरावा करत आहेत. ही एक चांगली सूचना त्यांनी म्हणजे गोष्ट त्यांनी सांगितली. नाहीतर हे जर नाही झालं तर दरवेळेस ते शेतकऱ्यांचं नुकसान होत राहणार.